राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकर भगवान सरगर, लोटेवाडी, जिल्हा परिषद महूद गटाचा शेतकरी कामगार पक्षाचा भव्य मेळावा 1 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजे येत्या शनिवारी सायंकाळी ठीक 5:30 वाजता सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या मेळाव्यासाठी शेतकरी कामगार पक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या मेळाव्यावर संपूर्ण सांगोला तालुक्याचं लक्ष केंद्रित असून या मेळाव्यामध्ये महूद जिल्हा परिषद गटाची विकासाची दिशा, त्याचबरोबर कार्यकर्त्यांचं संघटन, शेतकरी कामगार पक्षाच्या बांधणीसाठी, मजबूतीकरणासाठी आवश्यक असणाऱ्या बाबी, कार्यकर्त्यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाची भूमिका कशा पद्धतीनं पार पाडायची आहे याबद्दल डॉक्टर बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचे अनेक ज्येष्ठ आणि नामवंत मंडळी मार्गदर्शन करणार आहेत. तरी सर्वांना नम्र विनंती आहे की या मेळाव्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. धन्यवाद.